भुसावळ येथे गावठी कट्टा बाळगणाऱ्यास अटक. याबाबत सविस्तर माहिती अशी की भुसावळ शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदार यांच्याद्वारे खात्रीशीर बातमी मिळाली. कपाळावर टीका लावलेला एक व्यक्ती जगन कोडी, राहणार अयोध्यानगर, भुसावळ, हा कमरेला गावठी पिस्तूल लावून फिरत आहे. सदरची बातमी पोलीस निरीक्षक यांना कळवण्यात आली. सदर व्यक्तीवर कारवाई करण्याबाबत आदेशित केले असता लागलीच कारवाई करण्याकरता पथक तयार करण्यात आले. अयोध्यानगर येथे लागलीच दोन पंचांना बोलवून हुडको नगर पालिकाचे कॉम्प्लेक्समध्ये आयुष्मान भारतच्या बंद कार्यालयाजवळ एक पांढरा शर्ट, कपाळावर टीका लावलेला व्यक्ती बसलेला दिसला. पोलीस पंचाची खात्री झाल्यावर त्यास सायंकाळी 4 वाजता जागीच पकडले. त्याला त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव जगन धर्मा कोडी, राहणार अयोध्यानगर, भुसावळ असं सांगितलं. त्याची अंगझडती घेण्यात आली. दोन पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या उजव्या बाजूच्या कमरेला एक गावठी कट्टा मॅगझिनसह तो मिळून आला. गावठी कट्टाचे वर्णन याप्रमाणे आहे. 10,000 रुपये किमतीचा गावठी बनावटीचा कट्टा फायबर कव्हर मूठ असलेल्या मॅगझिनसह त्या व्यक्तीस पकडण्यात आले आहे. गावठी कट्टा विना परमिटशिवाय बाळगणे याबाबत विचारले असता त्याला काही एक माहिती सांगता आली नाही. आरोपी नामे जगन कोडी यास ताब्यात घेऊन त्याच्याविरुद्ध भुसावळ शहर पोलीस स्टेशनमध्ये CCTNS 166/2024, शस्त्र अधिनियम 3-25 प्रमाणे पोलीस शिपाई राहुल भोई यांच्या फिर्यादीवरून सदरचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णांत पिंगळे, भुसावळ भाग भुसावळ पोलीस निरीक्षक उद्धव डमाळे, भुसावळ शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Neville George Bartle आणि पोलीस शिपाई राहुल भोई यांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून पोलीस उपनिरीक्षक इक्बाल सय्यद, संदीप पालवे, विकास बाविस्कर, भूषण चौधरी, सर्व नेमणूक भुसावळ शहर पोलीस स्टेशन यांनी वरीलप्रमाणे उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांचे कौतुक होतात असतानाचे दिसत आहे. आवाज जनतेचा करिता कलीम पायलटसह मी तुषार वाघुर्दे.